KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
या बिंदूच्या जीवनामध्ये वाईट मार्गाला लागला, मदिरापान करायला लागला, वेश्यागमन करायला लागला. सोन्यासारखी पत्नी, परंतु तिच्यावरचं मन त्याचं हटलं. पत्नी त्याला वारंवार समजावत होती सज्जन हो, पण शेवटी तिला सुद्धा सांगून सांगून तिने हात टेकले आणि शेवटी जवानी होती आणि जवानीच्या आवेगाला ती रोखू शकली नाही. त्या पत्नीचे सुद्धा, तिने सुद्धा आपलं मन, आपलं तन, शरीर आपलं परपुरुषाला देऊन टाकलं. मन आपल्या पतीच्या चरणावर होतं, तन तिनं देऊन टाकलं. स्त्रियांचे काही प्रकार आहेत, एक कनिष्ठ, एक अधम, एक मध्यम आणि एक उच्च. जी स्त्री कोणत्याही परपुरुषाकडे पाहत सुद्धा नाही तिला श्रेष्ठ समजावं, श्रेष्ठ पतिव्रता. जी स्त्री परपुरुषाकडे पाहते परंतु आपल्या समान वयाचा जर असेल तर आपल्या भावाप्रमाणे पाहते, आपल्यापेक्षा मोठ्या वयाचा असेल तर आपल्या बापाप्रमाणे पाहते, आपल्यापेक्षा लहान वयाचा असेल तर आपल्या भावाप्रमाणे पाहते, तिला मध्यम स्त्री म्हणावं. जी स्त्री परपुरुषाकडे पाहते आणि परपुरुषाकडे पाहून तिच्या मनामध्ये त्या परपुरुषाशी एकरूप होण्याची भावना तिच्या मनात निर्माण होते, परंतु आपल्या लोकलज्जेमुळं लोक काय म्हणतील, समाजात माझी काय पत राहील असा विचार तिच्या मनात येतो आणि पतन होत असताना स्वतःला ती सावरते, स्वतःला कंट्रोल करते, तिला कनिष्ठ स्त्री म्हणावं, कनिष्ठ पतिव्रता. आणि जी या कोणत्याच मर्यादेचं पालन न करता जी परपुरुषाशी रत होते ती निकृष्ट स्त्री म्हणलेलं आहे तिला. हे माझं म्हणणं नाही, रामचरित मानस ग्रंथामध्ये माता अनुसुया जानकी मातेला पतिव्रता धर्माची लक्षणं सांगते, तर त्याच्यामध्ये हे लक्षणं अनुसया मातेनं जानकी मातेला सांगितले आहेत. ही बिंदूची पत्नी चंचुला स्वतःच्या काम वेगाला ती आवरू शकली नाही आणि त्या आवेगामध्ये ती वाहून गेली. आपलं शरीर परपुरुषाला दिलं हे नवऱ्याला कळालं, तिच्या बिंदूला कळालं की माझी पत्नी परपुरुषासोबत जाते आहे. त्यावेळेला त्याला कळाल्यानंतर त्यानं विचारलं, तू असं का केलंस? पत्नी म्हणते, अनेक दिवस मी माझ्या स्वतःला मी सावरण्याचा प्रयत्न केला, पण कामाच्या आवेगाला मी रोखू शकले नाही. त्याला समजल्यानंतर शेवटी त्यानं सांगितलं, ठीक आहे, माझं प्रेम एका परस्त्री सोबत आहे, तुझं प्रेम एका परपुरुषासोबत आहे, त्या परपुरुषाच्या सोबत तू राहा आणि त्याच्याकडून धन तू मला आणून देत जा. त्या बिंदूने सांगितलं. आणि शेवटी तो बिंदू सज्जन हो, कालांतराने त्याचा मृत्यू झाला. आपला पती गेल्यापासून सज्जन हो, ही चंचुला मात्र आता, कारण तिनं शरीर दिलं होतं, तन दिलं होतं, मन नव्हतं दिलं. मन तिचं आपल्या पतीच्या चरणावरच एकरूप होतं. आपला पती निघून गेल्यापासून, आयुष्याचा जोडीदार आपल्याला सोडून गेल्यापासून ती सज्जन हो उदास झाली. एक दिवस तीर्थक्षेत्रामधून जात असताना त्या तीर्थक्षेत्रामध्ये शिव महापुराणाची कथा चालू होती. कथा चालू आहे, मंडप दिसतोय, त्या मंडपाच्या जवळ गेली आणि त्या मंडपाच्या कोण्याला उभी राहिली महाराज. आणि एका कोपऱ्याला उभी राहून तिनं पूर्ण शिवकथा, शिव महापुराणाची कथा ऐकली. आणि शिव महापुराणाची कथा ऐकल्याचा परिणाम असा झाला, कालांतराने तिचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर ती शिवलोकाला गेली. शिव महापुराणाची कथा ऐकल्यामुळे शिवलोकाला ती प्राप्त झाली. परंतु सज्जन हो, नुसती शिवलोकाला जाऊन शिवलोकाला प्राप्त नाही झाली, तर शंकराची सखी बनली. सखी, शंकरानं तिला आपली सखी बनवलं. शंकर भगवंताला तिनं प्रार्थना केली, प्रभू माझा तर उद्धार झाला, परंतु माझी इच्छा आहे की ज्या पतीच्या चरणावर माझं प्रेम होतं त्या पतीला मात्र दुर्गती प्राप्त झाली आहे. तो पिशाच प्रेत योनीला प्राप्त झाला आहे, त्याचा सुद्धा उद्धार झाला पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे. माझ्या भोलेनाथांनी आपल्या पार्श्वदाला पाठवलं आणि तिच्या पतीचा ज्या ठिकाणी ज्या जागेवर मृत्यू झाला होता त्या जागेवर शंकराच्या गणांनी शिव महापुराणाची कथा केली आणि त्याचा परिणाम सज्जन हो, त्या चंचुलाचा पती बिंदू त्याचा सुद्धा उद्धार शंकर भगवंताच्या कथेमुळे झाला. ही गोड कथा सूतजी महाराजांनी शौनकादिकांना सांगितली. सूतजी महाराज म्हणतात, ऋषियो, तुम्ही जर तन मन धनाने, काया वाचा मनाने जर या शिव महापुराणाची कथा ऐकली ना, तर तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार, पूर्ण होणार. एकही इच्छा अधुरी राहणार नाही. एक भक्त होता, ज्या भक्तानं भोलेनाथाची सेवा केली, पण प्रेम त्याचं कृष्ण भगवंतावर होतं. सेवा केली, त्याचं नाव होतं गुजरातचे संत सज्जन हो, ज्यांचं नाव होतं नरसी मेहता. भावानं घरातून हाकलून दिलं. जन्म झाला, मायबापाचा मृत्यू झाला, भावानं घरातून हाकलून दिलं. शेवटी उदास झाला, निराश झाला. 3 दिवस एका जंगलातल्या मंदिरामध्ये गेला, शिवलिंगाला कळकळून मिठी मारली. काम केलं तर घरचे म्हणतात आपला आहे, आणि काम जर आपण कोणाच्या कामाला नाही आलो तर कुणी आपला स्वीकार करत नाही. त्याच्या लक्षात आलं, त्याला कळालं, अरे ही दुनिया मतलबी आहे, स्वार्थी दुनिया आहे, या जगात आपलं कुणीच नाही. लक्षात आलं त्याच्या. नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे. हरी बोल.
नाही कुणाचे कोणी,
नाही रे
नाही कुणाचे कोणी,
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, बोला
भाऊ कुणाचा,
बहीण कुणाची भाऊ कुणाचा,
बहीण कुणाची भाऊ कुणाचा,
कोण कुणाचे सगळे सोयरे,
कोण कुणाचे सगळे सोयरे,
मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, नाही रे,
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
हे प्राण्या, मायेचा बाजार प्राण्या, मायेचा बाजार,
मायेचा बाजार प्राण्या, मायेचा बाजार,
मायेचा बाजार. प्राण्या, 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 मायेचा बाजार. जय हो. हरी बोल. नाही रे, नाही कुणाचे कुणी. 3 दिवस 3 रात्र जंगलामध्ये जाऊन माझ्या भोलेनाथाच्या पिंडीला कडकडून मिठी मारली.